हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि Sonchafa या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की उष्णतेच्या लाटामुळे विविध प्रकारचे आजार आणि जंतुजन्य आजार असे होऊ लागलेले आहेत, कारण यावर्षीचं जे तापमान आहे ते खूपच वाढलेलं आहे, ज्यामुळे लोकांना उष्णतेशी संबंधित आजार टाळण्यासाठी आवश्यक अशी कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सध्या उष्णतेच्या लाटाचा सामना करण्यासाठी काही गोष्टींकडे लक्ष देण्याची देखील गरज आहे. आता ते आपण या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी जवळपास 20 टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला उष्माघातापासून वाचण्यासाठी मदत होईल. आता उष्माघात म्हणजे नक्की आहे तरी काय? ऊन आणि गरम हवेच्या झोतामध्ये काम करावे लागले किंवा तीव्र उष्णतेच्या संपर्कात जसे वेल्डिंग, भट्ट्या, ओतकाम असल्यास शरीराचे तापमान नियंत्रित करणारी आपल्या मेंदूतील जी हायपोथॅलमसमधली यंत्रणा आहे ती कोलमडून पडते आणि उष्माघात होतो. आता उष्माघात होण्याचे नेमके कारण म्हणजे शरीरातून बाहेर पडणाऱ्या उष्णतेहून शोषली जाणारी उष्णता जी असते शरीरामध्ये ती अधिक असल्यास तुम्हाला उष्माघात नक्कीच होतो. आता उष्माघाताची चिन्हे काय आहे? तर उच्च शरीराचे तापमान जवळजवळ 103 फॅराडाईज किंवा त्यापेक्षाही जास्त, गरम, लाल, कोरडी किंवा ओलसर त्वचा, नाडीचा म्हणजे पल्स रेट वाढणे एकदम वेगाने, डोकेदुखी किंवा चक्कर येणे, मळमळ होणे असे ही उष्माघाताची लक्षणे आहेत. ही लक्षणं दिसल्यास त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आता उष्माघात टाळण्यासाठी होऊ नये यासाठी आपण काय टिप्स फॉलो करू शकतो, काय आपल्या जीवनात अवलंबू शकतो, हे आता आपण 20 टिप पाहणार आहोत. त्यातील नंबर 1, सुती कपड्यापासून बनवलेले हलक्या रंगाचे सैल फिटिंगचे कपडे शरीर थंड ठेवण्यास मदत होतात. या उलट गडद रंग किंवा जड कपडे घालणे टाळावे, कारण ते उष्णता धरून ठेवतात. त्यामुळे बाहेर जातेवेळेस सुती कपडे आणि सैलसर कपडे घालूनच बाहेर पडावं. आता नंबर 2, शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी किंवा ज्यूस पिणे महत्त्वाचे आहे. डिहायड्रेशन टाळण्यासाठी तुम्हाला दररोज 8 ते 10 ग्लास पाणी पिण्याचा सल्ला डॉक्टर नक्कीच देतात. आता साखरयुक्त किंवा अल्कोहोलयुक्त पेये जे असतात म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स जे असतात ती टाळणं गरजेचं आहे, कारण त्याने डिहायड्रेशन नक्कीच होऊ शकतं. आता नंबर 3, दिवसातील सर्वात उष्ण वेळ सहसा दुपारी 11 ते 4 दरम्यान असते. या तासांमध्ये बाहेर जाणे टाळावं. आता काहींना गरजच असते बाहेर जाण्याची, बाहेरचंच काम असतं, त्यांना आपण तर काही घरी बसू शकत नाही उन्हाळाभर, त्या अशा वेळेस उन्हात जाण्यापूर्वी टोपी किंवा छत्रीचा वापर नक्कीच करावा. नंबर 4, उष्माघात सामान्य आहे. या लक्षणांकडे चक्कर येणे, मळमळ, डोकेदुखी आणि थकवा यांचा समावेश आहे. आपल्याला यापैकी कोणतेही लक्षण दिसल्यास डॉक्टरांकडे नक्कीच जाऊन वेळीच तुम्ही मदत घेऊ शकता आणि ट्रीटमेंट घेऊ शकता.
5. आपल्याकडे वातावरण कुलन म्हणजे किंवा पंखे, AC वगैरे आहे. आपले घर थंड ठेवण्यासाठी त्याचा नक्कीच तुम्ही वापर करू शकता. शरीराचे तापमान कमी करण्यासाठी ओले टॉवेल वापरा किंवा थंड पाण्याने नक्कीच दिवसातून 1 ते 2 ते 3 वेळा नक्कीच आंघोळ करा. 6. सूर्याच्या हानिकारक किरणांपासून आपल्या डोळ्यांचे संरक्षण करण्यासाठी सनग्लासेस वापरा. त्याचबरोबर त्वचेचे संरक्षण करण्यासाठी SPF 30 किंवा त्याहीपेक्षा जास्त SPFवाली सनस्क्रीन वापरा. सावलीसाठी आणि स्वतःला थंड ठेवण्यासाठी छत्री आणि टोपीचा नक्कीच वापर करू शकता. आता नंबर 7, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त क्षार आहेत असे लिंबू पाणी, लस्सी, कोकम सरबत असे पेय प्यावेत. तसेच ORS देखील तुम्ही पिऊ शकता. या सर्वांची काळजी घेऊन आपण उन्हामध्ये बाहेर पडू शकतो. जर तुम्हाला अशक्तपणा आल्यासारखे वाटत असेल किंवा आजारी असल्यासारखे वाटत असेल तर नक्कीच लगेच तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. आपण एक मनुष्य आहोत, आपल्याला बोलता येतं, सांगता येतं, पण जनावरांना ते मुके असतात, त्यांना सांगता येत नाही. त्यामुळे या उन्हाळ्यात सावलीत जनावरांना नक्कीच ठेवा आणि त्यांना देखील भरपूर पाणी प्यायला देत जावा. आता हीट स्ट्रोक म्हणजेच उष्माघात झाल्यास काय करावं? संबंधित व्यक्तीला सावलीत किंवा थंड ठिकाणी घेऊन जायचं. त्याच्या हातापायावर थंड पाणी ओतू शकता किंवा हातपाय थंड पाण्याने धुवून काढायचे. शरीराचं तापमान कमी करणं आवश्यक आहे, त्यामुळे डोक्यावर साधं पाणी देखील तुम्ही ओतू शकता. ORS, लिंबाचं सरबत किंवा कोकम सरबत असं त्याला प्यायला नक्कीच देऊ शकता, जेणेकरून त्या बॉडीचं टेम्परेचर तापमान कमी होण्यास मदत होईल. आणि हो, संबंधित व्यक्तीला ताबडतोब जवळच्या डॉक्टरकडे घेऊन नक्कीच तुम्ही जाऊ शकता आणि नक्की त्यांना दवाखान्यात घेऊन दाखल करा, कारण उष्माघाताने खूप जणांचा जीव देखील जाऊ शकतो. आता उन्हाळा आहे, त्यामुळे हलकं खाणं, फळं किंवा सलाडसारखे पचायला हलके अन्न नक्कीच तुम्ही खावा. जास्त तेलकट खाणं टाळावं. दिवसातून किमान 2 वेळा थंड पाण्याने नक्कीच आंघोळ करावी. तहान लागली नाही तरी पाणी पीत राहावे. रिकाम्या पोटी उन्हात बाहेर पडू नये आणि उन्हात बाहेर पडण्याआधीच सनस्क्रीन, सनग्लासेस, छत्री, त्याचबरोबर सोबत पाणी, लिंबू सरबत घेऊनच बाहेर पडावं. उन्हात अधिक वेळ राहू नये. तिखट, मसालेदार किंवा शिळं अन्नपदार्थ खाऊ नये, जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होईल. कूलर किंवा ACमधून थेट उन्हात डायरेक्ट पडू नये, कारण त्याचा देखील तुम्हाला नक्कीच त्रास होऊ शकतो. कारण एकदम थंड हवेतून गरम उन्हात गेला तर तुमच्या बॉडीला ते पटकन सहन होत नाही, ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे चक्कर येण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे कूलर किंवा ACतून डायरेक्टली उन्हात बाहेर पडू नये. चहा, कॉफी किंवा मद्यपान, सॉफ्ट ड्रिंक घेणं टाळावं, जेणेकरून त्याने तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो. ताजी फळे, भाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असलेली फळं किंवा भाज्या, उदाहरणार्थ टरबूज, कस्तुरीसारख्या फळांमध्ये जवळपास 93% पाण्याचं प्रमाण असतं. आंबा, फणस, पपई, कलिंगड अशी उन्हाळी फळं नक्कीच तुम्ही खाऊ शकता.
8 वर्षापेक्षा कमी वयाची मुलं, ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती अजून योग्यरित्या तयार झालेली नाही, त्यांचे शरीर खूप अस्थिर असते. कमाल उष्णतेच्या वेळी त्यांना खेळण्यासाठी बाहेर जाऊ देऊ शकता. वृद्ध आणि लहान मुले दोघांनाही उष्णतेशी संबंधित आजार होण्याचा धोका जास्त असतो, त्यामुळे उन्हाच्या टायमिंगमध्ये त्यांना बाहेर पडू देऊ नका. ही काळजी घेऊन तुम्ही नक्कीच उष्माघातापासून वाचू शकता. त्यामुळे या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर एक व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून या टिप्स देखील त्यांना समजल्या जातील आणि ते देखील या टिप्स वापरू शकतात.